शारदीय नवरात्रीत करा या 9 देवींची आराधना, मनोकामना होतील पूर्ण. नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात शारदीय नवरात्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यंदा 3 ऑक्टोबरला नवरात्री साजरी केली जाणार आहे. नवरात्रीत 9 दिवस माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्री हा शब्द संस्कृत भाषेतून आला आहे. 9 म्हणजे 9 आणि रात्री म्हणजे रात्र. तर नवरात्री देवीची 9 रूपे कोणती आहे जाणून घेऊया. शारदीय नवरात्रीचा उत्सव देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा उत्सव दुर्गा देवीला समर्पित आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात देवी शक्तीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. यावेळी गुरुवार 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्रोत्सवाची सांगता 12 ऑक्टोबरला होणार आहे. 1. शैलपुत्री देवी. नवरात्रीची सुरुवात देवी शैलपुत्रीच्या पूजेने होते, ज्याला पर्वताची कन्या म्हणून ओळखले जाते. कारण संस्कृतमध्ये कन्या म्हणजे पुत्री आणि पर्वत म्हणजे शैल. शैलपुत्री ती नंदी नावाच्या पांढऱ्या बैलावर स्वार होते आणि तिच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. या दिवशी भक्त देवी शैलपुत्रीला शुद्ध देशी तूप किंवा त्यापासून बनलेले अन्न अर्पण करतात, जेणेकरून त्यांना निरोगी आयुष्याचा आशीर्वाद मिळेल. तिचा आवडता रंग पांढरा आहे. 2. देवी ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भक्त देवी ब्रह्मचारिणीची पूजा करतात, ज्याला भक्ती आणि तपश्चर्येची जननी म्हणूनही ओळखले जाते. तिच्या आशीर्वादासाठी साखरेचे पदार्थ अर्पण करतात. जेव्हा ती भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक वर्ष गहन ध्यानात गुंतलेली होती, तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असलेली पांढरी वस्त्रे सजलेली आहेत. तिचा आवडता रंग लाल आहे. 3. चंद्रघंटा देवी. तिसऱ्या दिवशी भक्त चंद्रघंटा देवीची पूजा करतात. तिला 10 हात आहेत आणि त्यापैकी 9 हातात त्रिशूळ, गदा, धनुष्य, बाण, कमळ, तलवार, घंटा आणि एक पाण्याचे भांडे आहे आणि एका हातात तिच्या भक्तांना आशीर्वाद देणाऱ्या अभय मुद्रामध्ये आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, म्हणूनच तिला चंद्रघंटा म्हणतात. ती वाघावर स्वार होते आणि तिचा आवडता रंग शाही निळा आहे. असे मानले जाते की भक्तांनी तिला खीर अर्पण केल्यास ती त्यांचे सर्व दुःख दूर करते. कुष्मांडा देवी. चौथ्या दिवशी भक्त देवी कुष्मांडाची पूजा करतात, ज्याला कॉस्मिक एगची देवी म्हणूनही ओळखले जाते. तिने तिच्या दिव्य आणि तेजस्वी हास्याचे जग निर्माण केल्याचा दावा केला जातो. तिला 8 हात असून ती सिंहावर स्वार होते. यावेळी भक्त तिला मालपुआ देतात, जे तिचे आवडते खाद्य मानले जाते. तिचा आवडता रंग पिवळा आहे. 5. देवी स्कंदमाता. पंचमी किंवा मातृत्व आणि मुलांची देवी म्हणूनही ओळखली जाणारी देवी स्कंदमातेची नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तिच्या भक्तांद्वारे पूजा केली जाते. तिला 4 हात आहेत, त्यापैकी दोन्ही हातात कमळ धारण केले आहे आणि इतर 2 हातांमध्ये पवित्र कमंडलू आणि घंटा आहे. तिला 3 डोळे आणि चमकदार रंग आहे. देवीने भगवान कार्तिकेय किंवा स्कंद आपल्या मांडीवर घेतले आहे, म्हणून तिला स्कंदमाता म्हणतात. तिचा आवडता रंग हिरवा आणि तिचे आवडते खाद्य केळी असल्याचं मानलं जातं. 6. कात्यायनी. देवी कात्यायनी. नवरात्रीच्या 6व्या दिवशी भक्त देवी भक्तीच्या रूपापैकी एक कात्यायनी किंवा योद्धा देवीची पूजा करतात. तिला 4 हात आहेत, ज्यात तलवार, ढाल, कमळ आणि त्रिशूळ आहेत. ती सिंहावर स्वार होते. तिचा आवडता रंग राखाडी आहे. भाविक देवीला प्रसन्न प्रसाद म्हणून मध अर्पण करून तिची पूजा करतात. कालरात्री देवी. नवरात्रीचा 7वा दिवस देवी पार्वतीच्या सर्वात उग्र स्वरूपांपैकी एकाला समर्पित आहे, ज्याला कालरात्री म्हणतात, ज्याला काली म्हणूनही ओळखले जाते. शुंभ आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी देवीनं तिच्या त्वचेच्या रंगाचा त्याग केला आणि गडद रंग स्वीकारला. ती गाढवावर स्वार होते. तिला 4 हात आहेत आणि तिच्याकडं तलवार, त्रिशूळ आणि एक फास आहे आणि चौथा हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभय वरद मुद्रा आहे. तिचा आवडता रंग केशरी आहे आणि प्रसाद म्हणून भक्त गूळ देतात. देवी महागौरी. अष्टमी किंवा नवरात्रीचा 8वा दिवस हा बैल किंवा पांढऱ्या हत्तीवर स्वार होऊन हातात त्रिशूळ आणि डमरू घेऊन 4 हात असलेली देवी महागौरी यांना समर्पित आहे. तिचा आवडता रंग मोरपंखी हिरवा आहे. महागौरीला भाविक नारळ अर्पण करतात. 9. देवी सिद्धिदात्री. देवी सिद्धिदात्री हे कमळावर विराजमान असलेल्या दुर्गेचं शेवटचं रूप आहे. तिला 4 हात आहेत आणि तिच्या हातात गदा, चक्र, पुस्तक आणि कमळ आहे. तिचा आवडता रंग गुलाबी आहे. अनैसर्गिक घटनांपासून सुरक्षेसाठी आणि सुरक्षिततेसाठी उग्र देवी तिरानं प्रसन्न होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण नवरात्रीचे 9 देवींची आराधना किंवा कोणत्या देवीची आराधना केली पाहिजे, 9 देवींची रूपे, त्यांचे रंग, त्यांचे आवडते खाद्य आणि त्यांची वाहनं किंवा त्यांचे जे काही स्वरूप आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.